श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. यंदा 24 मार्च 2024 रोजी आहे होळी. या दिवशी काही वस्तूंचे दान केल्याने लक्ष्मीची कृपा नक्कीच होते. होलिका दहन फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला केले जाते, जे यावर्षी 24 मार्च 2024 रोजी आहे. आणि रंगाची होळी ही दुसऱ्या दिवशी म्हणजेच चैत्र प्रतिपदेला खेळली जाते, जी यावर्षी 25 मार्चला आहे. यावेळी होलिका दहनावर चार खास दान केल्याने काही लक्ष्मीची कृपा प्राप्त होणार आहे. तर त्या कुठल्या गोष्टी दान करायच्या आहेत, त्याचे काय विशेष असे महत्त्व आहे, त्याविषयी जाणून घेऊया. या दिवशी दान करण्यासाठी कोणत्या गोष्टी शुभ मानल्या जातात ते जाणून घेऊ. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. 24 मार्च 2024 रोजी आहे होळी. या दिवशी काही गोष्टी दान करायच्या आहेत. त्यातली सर्वात पहिली आहे पैशाचे दान. होळीच्या दिवशी मंदिर, ब्राह्मण किंवा गरीब व्यक्तीला पैसे दान केल्याने घरामध्ये आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्या व्यक्तीला शुभ फळ प्राप्त होतात. म्हणूनच या दिवशी तुमच्या क्षमतेनुसार तुम्हाला जेवढे शक्य होईल तसे काही पैसे दान करू शकता. त्याचप्रमाणे कपडे दान करावेत. होळीच्या या शुभ मुहूर्तावर गरजू व्यक्तीला कपडे दान करणे खूप शुभ मानले जाते. होळीच्या दिवशी या शुभ तिथीला वस्त्रदान केल्याने पुण्य मिळते. यासोबतच असं केल्याने देवी लक्ष्मीची कृपा देखील प्राप्त होते आणि ती खूप प्रसन्न होते. तर त्यानंतर आहे अन्नदान. होळीच्या सणावर गरिबांना अन्नदान केल्याने पुण्य मिळते आणि घरी बनवलेल्या ताटातील काही भाग गरिबांना दान केल्याचे ते खूप शुभ असते. याशिवाय तुमच्या क्षमता असेल तर तुम्ही भुकेल्यांना अन्नदान करू शकता किंवा अन्नदान देखील देऊ शकता. असं केल्याने व्यक्तीच्या घरात अन्न आणि पैशाची कमतरता भासत नाही. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.